शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार राष्ट्राला संबोधित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांच्यात आज होणार द्विपक्षीय चर्चा. विरोधकांनी खिळखिळ्या केलेल्या सहकार चळवळीला भाजपा सरकारनं नवसंजीवनी दिली. साखर कारखान्यांनाही सहाय्य. मालेगावमध्ये अमित शहा यांचं शरद पवारांवर टीकास्त्र. सहकार चळवळीला विज्ञानाची जोड दिली तर शेती व्यवसाय नफ्याचा ठरू शकतो. सहकाराच्या माध्यमातूनच शेतकरी आत्मनिर्भर होईल, अमित शहा. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीत सहकार क्षेत्राचं मोठं योगदान. सहकाराच्या विस्तारासाठी शिस्त आणि व्यावसायिकता गरजेची, अमित शहा यांचं मुंबईत सहकार से समृद्धी कार्यक्रमात प्रतिपादन. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये यंदा भारताचा डंका. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत मांडली भारताच्या सर्वसमावेशक विकासाची यशोगाथा. प्रार्थना किंवा धार्मिक प्रवचनांसाठी ध्वनिक्षेपकाचा वापर हा कोणत्याही धर्माचा अविभाज्य भाग म्हणून दावा केला जाऊ शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्वाळा. तोटा भरून काढण्यासाठी एस टीच्या तिकीट दरात सुमारे पंधरा टक्के वाढ आजपासून लागू. एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीची तीन रुपये प्रतिमीटर भाडेवाढ. भंडारा जिल्ह्यात शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यात स्फोट, आठ जणांचा मृत्यू, पाच कामगार जखमी. आणि भारत इंग्लंड यांच्यातल्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज होणार चेन्नई इथं. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत.